हे गाईज, नमस्कार. तर चला, आता आपण मस्तपैकी सकाळी सकाळी उठलेलो, सर्व फ्रेश बिश झालेलो आणि आता आपण चहा पिणार आहे. ते बघा, सर्वजण पितात. आता मी पण जातो आणि चहा पितो. तर चला काय, जाऊया आणि मस्तपैकी चहा पिऊया. कुणाल, कधी चहा पिता अजून? तर गाईज, बघू शकता, सकाळची आरती चालू आहे.
तर गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर Ronit Patilच्या चॅनलवरती आपण आता ब्लॉग चालू केला आहे.
म्हणजे आज बी म्हणा दादा थोडी मदत करते.
म्हणजे पालखी तर पुढे गेलेली आहे आणि थंडी इतकी आहे ना, सांगून इथे खालती काही दिसे ना, म्हणून मी खालती बघतो ना, तर वरती बघायला लागेल नंतर. लय थंडी आहे, तरी पण जरा बरं वाटतं सकाळी चालायला. तर गाईज, तुम्ही ब्लॉग बघत राहा, लय मजा येणार आज आपल्याला. आज घाट चढायचा आहे आणि पुढे बघा कसा आहे पाऊस. पाऊस बघ ना, तो विषय वेगळा नाही.
मिनटे कसं?
यो बघ, मजेने बोलतं. चल, याच्या दिना मीच सांगताव ना, मागे सुनील शेलार, यो शेलारांचा. चला रे, ही डान्सर आलेली दोन पोरा.
ए मोहित ब्लॉगर घे, मोहित ब्लॉगर घे.
आणि मोहित ब्लॉगर आमच्या गावातले अत्यंत एक मोठे व्यक्तिमत्व मोहित ब्लॉगर, मोहित पाटील. त्या चॅनलवरती 3 मिलियन सबस्क्राईब आता जवळजवळ होत आलेले आहेत.
मजा नको येतात ना.
अरे मजा, सॉरी दादा. तर खूप चांगला ब्लॉगर आहेत आमच्या गावातले, म्हणजे यूट्यूबर, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ तर एक नंबर असतात त्याच्या.
का थोडीशी मजा आली पाहिजे ना रे.
कोणी बघितलं नसतील तर नक्की जाऊन बघा.
बाई, तुझे कॉमेडी व्हिडिओचे नावाचं, चॅनलचं नाव सांग.
चॅनेलला नाव काय?
MH05 खिडकालीकर.
MH05 खिडकालीकर हा चॅनेल यूट्यूबवरती नक्की सर्च करा आणि कोणी सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करा भावांनो. 100% व्हिडिओ तुम्हाला खूप छान आहेत, खूप आवडतील. फक्त सपोर्ट करा भावांनो, तुमचा सपोर्ट आहे तर अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर चला आपण जाऊया पुढे.
तर काय, आता आपण जस्ट पोचलोय, आपला स्टॉप आहे तिथे, काकादेवी मंदिर बोलतात तिथे. गेल्या वर्षी नाश्ता नव्हता, या वर्षी आहे का नाही माहीत नाही. तर बघू शकता, इकडे एवढी मंडळी पोचली आहे आपली. अशी झोपतात बघा. इथेच इथेच का पोचले? झेंड्याच्या वर होता का? हा, हे जरा आरामात येलो ना रे. हा ना. तर गाईज, बघूया आपले जतीन दादा, ओके दीपेश दादा. आरामात येलो ना आपली अरे जरा असं बोलत बोलत.
आपलं कामच आरामात असतं. गाई ना गाई बसा गायला.
हा ना.
झोपल्यान बघ कसे.
तर काय आता आपण निघलो टाकादेवर नाही सर्वजण मस्त पैकी. विंट्याने घेतले झेंडा, तर विंट्या सगळ्या पुरे विंट्या झेंडा पंच विंट्या झाले पुरे झाले झेंडा पंच चाल पुरे. ए ए थांब रे. तर काय झालं, कुणाल चायना कुठे गेला? थांबा, आपण कुणाल चायनाची थोडी मुलाखत घेऊया. ए चायना, कुणाल, ए चायना, व्यवस्थित मग कुणाल आहे.
आता आम्ही चाललो इथं वडापाव येणार आहे.
हा.
तो वडापाव बिडापाव खाव आता आम्ही.
हा.
तवा तिथे जाता आता बंद होता. चल मग.
तर काय दादा आपल्याला भेटले तकदीरदा म्हणजे पत्या त्यांच्या मामाचा पोरे आहे. ते काय बोलशील, तुला 15 वर्षाचा एक्सपिरियन्स कसा होता? अरे असते मग 7 वर्षाचा का?
15 ना रे,
मग 7 वर्ष
क्रिकेट मध्ये होता तो.
क्रिकेट मध्ये 7 वर्ष का? मग काही केलं का नाही क्रिकेट मध्ये? बॅट धरी नाही त्याला, बघ राहते का बॅट धरी नाही.
नाही ते बॅट
जय! तर आपल्या गावातले धर्मेंद्र घरत माझे दादा भेटल्यात, तर म्हणजे त्या अख्खे दिवस पालखी येतात. आता माहिती त्याने आराम घेतले, तिथून स्टॉप होता तिथून. मग 3 दिवस आपण चालतो त्यांच्या अख्खी एक दिवस तर म्हणजे 3 दिवसांच्या मिळून तो पालखी घेतच असते. तर आता त्याला म्हणजे जरा पोराने व्हिडिओ व्हिडिओ करायला लागतात ना, मग पोराही घेतली आली, त्याच्यामुळे भाई जरा आपल्याला भेटले, तर मग भाईला ब्लॉग मध्ये घेतले आपले. तर दादा काय बोलशील मग?
पालखीला 15 वर्ष झाली. आनंदी देतात, आनंदी जातात पोरं आपली, हसून खेळून असतात.
आणि हसून काय खेळूनच राहिलं पाहिजे. म्हणजे सगळी सगळी अशी खुशीन जातात माहिती, 3 दिवस कावा जातात ना आपल्याला समजत पण ना,
समजत नाही.
आणि सुखात जातात आणि सुखाचे पोरं घरा येतात.
येतात. आता रात्री पोचू नाचू, लास्टच्या दिवशी बी फुल धमाल असेल, रातभर नाचतील पोरं आपली.
फुल म्हणजे फुल मजा असते आहेत पालखीला. तुम्ही एकदा येऊन बघा तेव्हा तुम्हाला समजेल पालखीची मजा म्हणजे का. तर काय आपला एफबी स्टार म्हणजे पियुष, एफबीला एक काल त्याने गाजरीला बॉडीगार्ड ठेवलेले त्यांनी. तर पियुष तुझ्या बॉडीगार्ड कुठे आजकाल म्हणा काही दिसत ना म्हणजे.
काही नाही, आता भंडाऱ्याला भात खाता जरा.
भंडाऱ्याला भात का काय तुझे बॉडीगार्ड आहे, जर माझा ब्लॉग बघला तुला ते 100% शिवाय देते.
निवल नाश्त्याची वाट बघते, कवा नाश्ता खायला पोचतात, कवा नाश्ता खातात, त्याला लय नाश्त्याची भूक लागली.
बाबा आता नाश्त्याला पोचलेच आम्ही ना. पियुष तिकडे बघ चारच घोडे खाता बोलते पियुष झोरे झेल.
चाना बघता ना आता घेताय ब्लॉग मध्ये का ती वाट घाते बघता. काय जरा मस्त पोहोचले तुम्ही बघा. ये इकडे पोहोचले बी ना आधीच जोर. इकडे बघा बाबा बाबा, ये इकडे बघा. काय बोलू, जेवलो आम्ही पोहोचायच्या आधी नाही जेव मोकला बी झाला. तर बघा यो याने तर जोरच घेतली.
लागतच ना रे, आता ना मग कवा.
तर आपण निघलो नडालच्या आणि आपल्याला भेटले महेश दादा. तर महेश दादा, आता आपला आपला स्टॉप कुठे पुढे?
आपला पुढील स्टॉप आता स्वागत बार जवळ आहे. तिथे आपलं दुपारचं जेवण होईल.
तर त्याच्या आधी बी आपण कुठे थांबतो ना झाडाखाली देवाडाचे?
कर्जत फाट्याला आपला एक शिव मंदिर आहे आणि तिथे खूप भरपूर मोठी अशी आपल्या शंकर महाराजांची प्रतिमा आहे.
ती सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
जय भोले.
कुणाला टेन्शन असं धुंगा का पण. काहीच बघू शकता आपल्याला रस्त्यामध्ये दरवर्षी लागतेच शंकराची मूर्ती. खूप छान आहे हा स्टॅच्यू. बघा जय ते स्टॅच्यूचा फोटो काढत होता, पण फोटो काही बरोबर आला ना. स्नॅप टाकी होता घरच्या तू काय गेले भाई. चायना तर भलतच काय झालं असतं. चायना भाई बोल नाही तरी चायना तर दिले क्लच प्लेटची लागले वाट, म्हणून तर काही बोल ना. बघा चायना भाई, जिग्नेश भाई मोंटिया बघा आपले पत्तू आता. तर काय आता आपल्या गावातले आपले गायक भेटले संतोष नाना. तर नाना एक गाणी बोलावला मस्त एकवीरा गाणीवर.
कुठे खिडकाळी कुठे खोपिवली, हो कुठे खिडकाळी कुठे खोपिवली, कुठे खंडाला आई एकवीरा एकवीरा पायी चालेल तुझी मी वाट, आई एकवीरा एकवीरा पायी चालेल तुझी मी वाट. ए आतमध्ये घ्या.
आहेत आपल्याला आता आपले जयेश दादा भेटलेले आहेत. तर जयेश दा, म्हणजे तू आता किती वर्ष झाले पालखीला येतोस?
आता पालखीला झाले तर हा तर 15 वर्ष आहे आपला.
म्हणजे तुझं कंटिन्यू तू 15 वर्ष येतं का 1-2 वर्ष तुझ्याकडून म्हणजे हे झालेले आहेत?
एक वर्ष नव्हतो आलो मी, काही कामामध्ये प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं नाही आलो. म्हणजे 15 वर्ष माझी
वारी चालूच आहे. म्हणजे आता एक वर्ष हेमंत बाबांनी काढली.
याच वर्षी काढलेली ना आता? 15-20 दिवस अगोदर म्हणजे या पालखीच्या.
15 दिवस झाले त्यांनी काढले, त्याच्यामध्ये आलो मी. एका तर 15 वर्षाची वारी झाली माझी, म्हणजे अजून यापुढे आपण अजून येणार.
म्हणजे तू या आपल्या जुन्या पालखीमध्ये 14 वर्ष आणि ती एक 15, म्हणजे एकूण 15 पालख्या चालू झालीस का?
हो.
आणि आता तू शिर्डीच्या पालखीला पण गेलता म्हणजे सर?
हो, शिर्डी पालखी ती आपली गावातली आहे, मानाची पालखी आहे आणि आपल्या गावातच पालखी निघणार आणि आपण दुसऱ्या कोणाच्या पालखीमध्ये जाणार हे आपल्याला योग्य नाही होत. म्हणून आम्ही काय करतो, सर्व पोरं आपली पालखी निघते, आपण सर्व जाऊ.
म्हणजे म्हणजे आपल्या गावांच्या जवरे पालखी निघते, म्हणजे जवरे पालखीने आपण असं-
हा, मग जाणार आपण. व्यवस्थित असले तर पाय हात पाय आहे तोपर्यंत आपण चालणार. लास्टला काय सेवेकरी आहेतच, त्यांच्यासोबत राहायला आपण.
हा ना.
आणि मित्रांनो, जयदानी ना एक पण पालखी चुकवली नाही. सर्व पालखी म्हणजे गावातले सर्व पालखी निघतात ना, तेवढे सगळ्याच पालखीत गेले.
आता कसे नवीन पोरं असतात, नवीन पोरांना कसं हँडल करायला लागतो. आता आम्ही तर जुने आहेत बाबा, चौकात चाला, रोडमध्ये चालू नका, व्यवस्थित चाला.
रोडच्या बाहेर बिहेर जाऊ नका म्हणजे असं.
हा, ते सांगायला लागतो ना.
तुम्ही सगळं सांगता, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ना.
हा, म्हणून बोलतो सर्वांना व्यवस्थित चालायचं, नियमाचं पालन आहे ना, पालन मेन करायचं असं.
बरोबर आहे. म्हणजे काही होता कामा ना, सुखरूप जाऊन सुखरूप यायचा.
असं असतं.
तर आपला आता स्टे कुठे आहे? स्वागत बारवर ना?
हा, हे आपला समोर जरा आता 6 किलोमीटर असेल.
6 किलोमीटरवर काय, 6 किलोमीटरवर स्वागत बार आहे. तिथे आम्ही मस्त आंघोळ बिंघोळ करणार, कपडे बिपडे धुणार आणि आता चला काय तिथेच जाऊ आणि मस्त भेटूया. आता आपण मस्त सागर फार्मची इथं स्टॉप घेतले. सगळी अशी लोलल्या बघा इकडे बघा, तिकडे तर बघा आरपार ते डोका दिले ना तिकडे. तिकडे बघा. आता आपण सागर फार्मच्या इथून निघलेलो आहे आणि आपल्याला भेटायला नयन. तर नाही, कालचा दिवस कसा होता म्हणजे तुझा?
एकदम मजा होता. आता थोडं पाय दुखतात. काल मी एकदम मजा होतो, मी धावत बिवत होतो, नाचलो पण. आता आज काही ना तरी मी चालतो अजून बरं बसतो ना कुठे जास्त.
म्हणजे काही काल नाही दवाई पाणी केली का ना तुम्ही?
काहीच ना, काहीच ना.
क्लच प्लेट बिस प्लेट ओके आहेत ना?
ओके ओके सगळा.
हा, नाही तर मग अरे मोंट्यासारखं हाल व्हायचं तुझं. मोंट्याचं काल नाही होते, क्लच प्लेट होते कसलेलं. मोंटे कोल.
काहीच नाही आला म्हणा.
काल नाही तुम्ही बघायला पाहिजे होता, मी दाखवलं ना. नुसतं भागते ना. किती वार भाव घाल्यान?
50 सांग ना, 50 सांग.
10 वडापाव मोठे, 10 वडापाव घाल्या.
10 पाव नाही, 11 वडे. चार ग.
चार घरात खाल्ले त्यांनी. त्याला विचार दोन प्लेट.
चार चार मिनिट घाले ना त्या जय तुम्ही कधी आलं?
दोनच.
जयच्या आवरा खोटा माणूस ना खिडकाळी गावांना कुठे भेटणार? खेळ पाच ना सांगेल चार. आपल्याला भेटलं श्रवण. श्रवण चष्मा कशी आणला रे?
अरे हे घेतलं 100 रुपयाला.
100 रुपये घेतला का? मग काल नाही म्हणजे तुला कसं काय होतं, म्हणजे काल नियोजन कसं करायचं तुम्ही, म्हणजे चाला गेला ना म्हणजे?
एक नंबर हल्ली पण एक नंबर चालतो भाई.
मग काही त्रास बिरास होला का ना?
काही त्रास नाही झाला आपल्याला.
माझ्या इथं पाण्याचा स्टॉप आले, पाणी बिणी पितं का?
ना पाणी आपल्याला भाई.
बाईला बिसलेरीच लागते ना रे. यो बिसलेरीचा पाणी पिणार, यो भाषा करते यो. नाही ते ये पातेदा यो जाई बिसलेरीचा पाणी पियाच्या भाषा करते ना, इथं गालाचा पाणी पिते. आता बुवा ग कीर्तन करील. मग काय भाषा आहे ग त्याच्या आई? त्याला आम्ही बिसलेरी देत होतो पियाला, तर बोलतो मी या ना ना त्या ना पिते तर गालाचा पाणी. बघू शकता नाशिकचा आशिक पियुष. नाशिकचा आशिक बघा कुठे पला ते. पियुष आवरा पहिल्यांदा प्रेम झाले तर आवरा यारा झाले ग. गाय जो आमचा रस्ता इकडे जायचा, यो बघ इकडे कुठे घुसले कोपऱ्यान बोलायला. ये पियुष इकडे टोपी भरली अरे उचली ना बघा तो. आवरा प्रेमान मग्न झाले त्याच्या आयटमला राहू ना एक दिवस बोलली ना तर इकडे बघा बघा काय खोटा बोलते काय? हा टोपी भरली तरी तिकडं टोपी सोडून तू तिकडे जाईल कोपऱ्यान घुसले बोलायला. हा गाईज बघा यो लोणावल्याला म्हणजे आपल्याला जाताना हा एरोप्लेन लागतो आणि यामध्ये मूवी सुद्धा शूट झालेली आहे. म्हणजे मूवीचं नावच नावल्याला माहीत पिक्चरचा कुठचा पिक्चर शूट झालेला, पण 2-3 पिक्चर शूट झाले. 2-3 जास्त आहे का? आज आज कोणीच ना, म्हणजे 2-4 पिक्चर शूट झाले आहे पण कुठचं झाले ते माहीत ना. तर चला काय जाऊया पुढे आणि भेटूया डायरेक्ट तुम्हाला आपण सगत बारवर. तिथून आम्ही जाणार आहे, मस्त आंघोळ बिंघोळ करणार आहे नदीमध्ये. आपला स्टे होता तिथे आपण पोचलेलो, मस्त आंघोळ बिंघोळ केली आहे मी. आता जातोय मस्त जेवायला, तुम्हाला दाखवतो मी काय जेवण. तर चला काय जाऊया. लाईन बघा इथे कवरी मोठी लागले. जेवण मस्त आहे, एक नंबर जेवता मस्त आहे दाबून. चला काहीच बघा असं जिगण्यात जावला बसले या बाईक तर मोहित बाई, मोहित कवा जावा घेतलेला आता घेतले. गाईज आपण स्वागत बारवरून आता निघतोय. आता आपले डायरेक्ट वस्ती घाटामध्ये आहे. मग लगेच सकाळी आपण 1 किलो पोचणार, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. आज घाटात वसते. तर जतीन दादा गेला का ना रेडी?
गायब झाले, कोणी नेले तो माहित आता.
हे विंटे विंटेनी पालली ना ना, ये विंटे दे ना भावासला. ये रुमाला टाकून ठेवले बघ त्यांनी कसा के पैसा बोलतोय का कुणाला पाहिजे झाला का तू रेडी?
फक्त गाडीच मारायची होती.
हा घे. कुठे ठेवले?
ना ना.
ही पिशवीन टाकून ठेवले ना, तो शोधते ना रे उषा. कसे सर्वांना निघलेत लाईनीमध्ये. तर काय आता आपल्याला भेटले माहीत आहे, माहीत आहे.
बोला.
आजचा म्हणजे आता पुढचा स्टॉप कुठे म्हणजे असा?
आता आपल्याला इथे आता गणपती मंदिर आहे.
हा.
तिथे आपला नाश्ता स्टॉप आहे आणि त्याच्यानंतर खोपोलीला आपला टाटा पॉवरला आजची रात्रीची वस्ती आहे.
मग टाटा बाबूला रात्रीची वस्ती आणि खोपोलीला म्हणजे कांदा स्टॉप म्हणजे काही नाश्ता बिष्टा म्हणजे चहा बी.
आता इथे आपलं गणपती मंदिर आहे ना आपला, तिथे पालीला, तिथे आपल्याला चाय पाणी नाश्ता, तिथे फ्रूट वगैरे सर्व काही आहे.
हा. हा हा.
त्याच्यानंतर मग आपल्या खोपोली बाजारातून तिकडनं जाऊन असं परती टाटा पॉवरला आजची वस्ती आहे दुसऱ्या दिवशी.
घाट का ते अर्ध जरा लागले म्हणजे थोडासाच.
घाट आपल्याला आज थोडासा तरच आहे, तरी पण अर्धा एक तास लागतो.
20% जरा का?
हां.
20% का? चला गाईज बघा सर्वजण कसं चाललेत, तर जाऊया ना भेटूया पुढे.
हाय
इकडे बघा.
चंगू क्या बोल रहा है भाई?
काय अरे आई मग निघते व्हिडिओ अरे सांगता हरवली ना व्हिडिओ वरून नुसतं धावत. तर आता कल्पेशदा कालचा दिवस म्हणजे कसा होता?
एकदम आनंदादायक होता, एकदम टेन्शन नाही, एक नंबर गेला पाहिजे.
म्हणजे एकदम
एकदम ओके होतं, थोडे तंगड्या वाकडे तिकडे झाल्या, तुम्ही समजून घेतो.
क्लास प्लेटला प्रॉब्लेम आला का?
हा आलाच ना, थोडाफार येतोच ना तो.
त्यात रे मग आजचा अर्धा दिवस म्हणजे अर्धा दिवस खपला, अर्ध्यापेक्षा जास्त दिवस खपला. तो सफर कसा होता तुझा म्हणजे?
सफर म्हणजे आता मी पालखी झालेलो, पण पालखी काही मला जायला भेटली ना, पण हे व्हिडिओ काढून काढून मला कंटाळा आला.
अरे मिनी आवरे व्हिडिओ करल्या ना, डिरेक्ट जीबी तरी माझी भरली असेल.
अरे कल्प्यासारखा दयालू ना बाबा, अख्ख्या गावांना भेटणार कल्प्यासारखा पोऱ्या. अरे काय दयालू पोऱ्या काय.
कल्प्या का
अरे स्वतःची व्हिडिओ करायची आहे म्हणून दुसऱ्यांच्या करतो ना भाषा, गावाच्या भाषा खपणार नाही.
तवाच पला ते बाबा, यो यो पलाला बघ लागे माझ्या पैकी होता का लागला.
काय बोलणार आता, आपलीच पोरा ना रे, समजून घ्यायला लागते ना.
हा ना, समजून जायला लागते.
तर काय सांगू आता यांना. हा पोरांपोर शालत.
पोरं पोर चालते.
<laughs>
चल चला जाता पुढे.
चला धन्यवाद.
रेड बुल है ना फिक्स आज?
बस का भाऊ, तुला ना मग
कालने बोलले आधी जा, कालने बोलले योदला रेड बुल पाजी म्हणजे पाजी बोलते.
पुरे गेल्यावर चला दुकान भेटायचं रेड बुल बसता चल तुला.
हा, ते गेले वर्षी तर मला फसवलेस तुम्ही.
हो नाही, बस.
ये वर्षी शेंडी हा पुरं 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 करून एकवीला पोचलो, पोचून घराला.
अरे भेटलाच ना मी.
रेड बुल काय आला ना?
रेड बुल काय आला ना, पुढचा वर्ष उंगावला. ये वर्षी बघू ना.
ना तीन रेड बुल घेतले भावातला बदलायचे मग होणार आहेत ना तुम्हाला.
बघू ना आता पुरं काय रेड बुल घेतलंय मी, मग नंबर 100% दाखवणार आहोत.
हा, बस का, चला.
चहा आणि बिस्किट पिट्टा मारी होता. ते थांबले इथं मस्त सगळी चहा घ्यायला लाईन लागली, बघू शकता. नाही चहा बी पिलीला. सुमित बस ना, का ती बोलत पोरींचे. बघू शकता झेंडावरचे निघलेले आहेत आता सर्वजण निघल्यात. तर आपले पियुष पियुष पियुष, तर आता तुझी व्हिडिओ मी 100% टाकीन. यो पालखी, हा, यो पालखी कमी ना, आयटमचे बोला जास्त, आयटमला काही कमी या जेवणावर ना.
पहिल्यांदा प्यार दिले, पहिल्यांदा प्यार.
म्हणून का आवडा आयटम मग आले. पुरा यार आले तुम्हाला मी दाखवीन काय ब्लॉग मध्ये. तिकडे कुठच्या गली घुसलेला माहित ना. बघू शकता खोपोली मार्केटमध्ये आता पोहोचलोय आणि आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे खूप छान आहे, ते बघू शकता. तर आपण झेंडा पण ते झेंडा घेतलाय म्हणून सर्वात पुढे आहे. ते बघू शकता इथे कुठे रे आपल्याला स्टॉप वाटतं, काहीतरी नाश्ता का पाणी आहे काहीतरी, तुम्ही दाखवतो तुम्हाला. तर आपल्याकडे आपल्याला पार्लेची बिस्किटं बघू शकता.
घ्या पाणी, घ्या पाणी, घ्या बिस्किट घ्या. हे घे रे मला. या.
आणि काहीच घर असताना भाषा गेल त्या की मी टेम्पो बसणार ना.
अरे पाहिला चांगला तर करू ग.
पाहायला जर खोटा बोलते, खरा बोलतेस तू.
अरे खरा बोलतो भाऊ.
मग तू खोटा ना आता बोलायला पाहिजे का दुनिया एकंदर. बोलते टेम्पो बसणार ना.
राहू दे, चल भाऊ.
किती वर्ष तुझा?
पहिलाच ना भाऊ म्हणून.
हा, मग तवा तुला कसा जरा या वाटते म्हणून तू बसला.
दादा काय बोलतो बघ आपला.
क बोलते इथे ना. चालेल चाल. तर काय आता आपली जिथं वस्ती आहे तिथंच जाऊन भेटता मी डायरेक्ट तुम्हाला. जर मध्ये कोणची काही झाला तर मी दाखवीन तुम्हाला कोण कशी चढता पोरा घाट. तर चला गाईज जाऊया पुढे.
तर मंडळी फायनली आपण पोचलोय जिथं आपली दुसरी वस्ती आहे तिथे तर पोचलेली आहे. तर हे बघा सर्वजण आपल्या बॅगा शोधतात. बघूया आपली बॅग भेटले का नाही. कुठं आहेत, कोण दिसत ना कुठं.
आपणच पहिलं आल्या.
कुठली बॅग आहे तुझी?
ही
चांग्याची बॅग भेटे ना.
माझी काय भेटले, ही पण आमचीच आहे.
कुठं भेटली का? कुठं? कोण कशी आवाज देतो? हा हॅलो हॅलो, बॅग भेटलेली आहे. चल रे चांग्या. तर मंडळी बॅग भेटलेली आहेत, आपल्या जागा जिंकलेली आहे. झोपाडी सज्ज. चल भाऊस कसा? एक नंबर आहेत ना. एक चप्पल कुठे चाललेली तुम्ही?
येते का आपल्याला?
कुणाल कुठे तरी बोल ना. यो कोण आहे रे? कुणाल
कुणाल.
पाणी आणू बोला. नको ना, चला चढ दाख.
जागा इकडे आम्ही रास पुरवल्या.
जागा माझ्यासाठी आहे ना.
तुमच्या गेली ना तुम्ही आमच्या अंगात भरल्याची असं पण.
<laughs> त्याचं पहिले वाशा मंडळी. तर होतो आता फ्रेश, डायरेक्ट आरतीला भेटू आपण मस्तपैकी.
बुलत तुझा आला तुम्ही वाट.
येस यो सुमित ना आता.
तर गाईच हा बघा मस्त की जेवायला खूप छान आहे.
हे बघ,
सर्वजण बसल्यात. केजी बाई जेवला ग?
ना जेवला फुकाटचं भेटला म्हणून कमी जावा का पहिले
हो हो. बाय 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 कवा. हा हा
तुम्हाला वाटतं 400 दिले, 400 तुम्ही वसूल तुम्ही पहिल्याच दिवशी गेले ना का?
ये 400 वसूल करणार कुणाल भाई. बघा कसा टोपी होऊन आपला. तर चला गाईज यो व्लॉग इथेच एंड करू आणि मग भेटूया उद्या सकाळी. Bye bye guys.